लॉयट्स मेटल अॅण्ड एनर्जी लिमिटेड MIDC Ghugus या प्रकल्पाद्वारे घातक वायू व जल प्रदूषण होत असल्यामुळे मानवी जीवाला धोका निर्माण झाला असल्यामुळे प्रकल्पाची परवानगी रद्द करा, अशी मागणी पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, जिल्हाधिकारी विनय घोडा GC यांच्याकडे तक्रार करण्यात आली आहे. लॉयट्स मेटल अॅण्ड एनर्जी लिमिटेड MIDC Ghugus प्रकल्पाद्वारे पर्यावरण कायद्याचे पूर्णपणे उल्लंघन होत आहे व प्रकल्पाद्वारे निघणारे प्रदूषण, प्रकल्पाद्वारे धोकादायक निघणारा कचरा, जड धातू, केमिकल यासारख्या परमिटर मर्यादापेक्षा जास्त आहे. या बाबी लक्षात घेता महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ चंद्रपूर यांनी दिनांक 5/6/2021 रोजी प्रकल्पाला CHWT SDF किंवा MIDC Tadali येथे प्लॉट क्रमांक C20 येथील प्रस्तावित घाण कचरा विल्हेवाट लावण्याकरिता आदेश दिलेले आहे. तरीसुद्धा प्रकल्पाद्वारे निघणारा घाण कचरा कोल डेपो, कोल वासरी व इतर विद्युत केंद्रात मिश्रित करण्याकरिता विकला जात आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात घातक वायू प्रदूषण निर्माण होत आहे. प्रकल्पाद्वारे वारंवार पर्यावरण कायद्याचे उल्लंघन होत असल्यामुळे प्रकल्पाची परवानगी रद्द करण्यात यावी, अशी मागणी राजेश बेले, संस्थापक अध्यक्ष, संजीवनी पर्यावरण सामाजिक संस्था चंद्रपूर यांनी केली आहे.
चंद्रपूर जिल्हा, तालुका घुग्घुस, लॉयट्स मेटल अँड एनर्जी हा लोह खनिज प्रकल्पाद्वारे घातक वायू प्रदूषण होऊन राहिलेला आहे. वारंवार प्रदूषण नियंत्रण महामंडळाला तक्रार देऊन सुद्धा कुठलीही कारवाई नाही. लॉयट्स मेटल लोह खनिज या प्रकल्पाद्वारे सायंकाळी 6 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजेपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात घातक वायू प्रदूषण होत आहे. यांच्याकडून रासायनिक कचरा निघणारा डोलाचा चारकोल याला विल्हेवाट लावण्याकरिता 5/7/2021 रोजी प्रादेशिक अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी नोटीस दिलेले होते. ताडाली MIDC C20मध्ये याची रासायनिक तरीकेने प्रकल्प उभारून तांत्रिकरित्या विल्हेवाट लावण्याकरिता. आज 4 वर्ष झालेले आहे, कुठल्याही प्रकल्पावरती हा नोटीसच्या वरती कारवाई झालेली नाही. प्रादेशिक अधिकारी श्री तानाजी यादव चंद्रपुरात जेव्हापासून कार्यरत झालेला आहे, तेव्हापासून हा लोह खनिज प्रकल्पाकडून मोठ्या रूपाने पैसे घेऊन, आर्थिक लाभ घेऊन आयपेक्षा जास्त संपत्ती कमवून राहिलेले आहे. अशा प्रादेशिक अधिकारी तानाजी यादववरती तत्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अन्यथा संस्थापक अध्यक्ष राजेश वारलुजी बेले, संजीवनी पर्यावरण सामाजिक संस्था चंद्रपूर तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. हे आमची पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे, जिल्हाधिकारी साहेब, सदस्य सचिव, मुख्य सचिव महाराष्ट्र यांना मागणी आहे.